मैत्री या नात्याबद्दल आपण नेहमी म्हणतो, मित्र म्हणजे आयुष्यभराचा सोबती, सुख-दुःखाचा साथीदार. पण जर हीच मैत्री कडवट वादात बदलली तर त्याचे परिणाम किती घातक होऊ शकतात, आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. नागपूरमधील सूरजनगर भागात घडलेल्या धक्कादायक घटनेत सगळं काही समोर आलं आहे. पंचवीस वर्षीय अभिषेक राजकुमार पिंपळेकर, एक साधा संघर्षातून उभा राहणारा तरुण, घराची जबाबदारी खांद्यावर, आई स्वयंपाक करून कष्टाने संसार चालवणारी. वडिलांचं निधन झाल्यानंतर अभिषेक हा घराचा आधारस्तंभ होता. पण या अभिषेकचा जीव घेतला त्याच्या अगदी लहानपणीचा मित्र प्रकाश गायकवाड याने. या घटनेचे वैशिष्ट्य इतकंच नाही की मित्राने मित्राची हत्या केली, तर ती हत्या झाली त्या दिवशी जेव्हा अभिषेकच्या वडिलांचं श्राद्ध पार पडलं होतं. म्हणजेच एका आईला एकाच दिवशी दोन दुःखाचा सामना करावा लागला. पतीचं स्मरण आणि मुलाचा मृत्यू. अभिषेक पिंपळेकर हा लहानपणापासूनच साध्या परिस्थितीत वाढलेला. आई मीना पिंपळेकर ह्या स्वयंपाकाचं काम करून मुलाचं संगोपन करत होत्या. अभि अभिषेकनेही जबाबदारीची जाणीव लहानपणापासूनच ओळखली. सुरुवातीला त्याने छोट्या मोठ्या मजुरीच्या कामातून आईला हातभार लावला. पुढे त्यांना कचरा वेचण्याचं काम मिळालं आणि तिथेच त्याची ओळख झाली प्रकाश गायकवाडशी. दोघे मिळून कचरा गोळा करून विकायचे, त्यातून थोडेफार पैसे मिळायचे. पण अभिषेकचं मन नेहमी मोठं काहीतरी करायचं होतं. त्याला वाहन चालायची प्रचंड आवड होती. त्याने थोडीफार गाड्या चालवायला शिकल्या होत्या आणि मेहनतीनं त्याला एका खाजगी कचरा वाहनावर चालकाची नोकरी मिळाली. ही नोकरी अभिषेकच्या आयुष्यात मोठा बदल घेऊन आली. आता तो आईला व्यवस्थित पैसे देऊ लागला. घरातील परिस्थिती सुधरू लागली. पण त्या याच क्षणापासून त्याचा मित्र प्रकाश हळूहळू दूर राहू जाऊ जाऊ लागला. प्रकाश गायकवाड आणि अभिषेक एकत्रच कामाला जायचे. एकाच वर्गातील, एकाच वयातील, एकाच परिस्थितीतून आलेले हे दोन तरुण मित्र होते. पण जीवनाच्या वळणावर अभिषेकला स्थिर नोकरी मिळाली आणि प्रकाश मागे राहिला. यामुळे प्रकाशच्या मनात जळकुटीपणाची भावना निर्माण झाली. अभिषेकने नोकरी मिळाल्यानंतर त्याचं आयुष्य थोडं शिस्तबद्ध केलं आणि प्रकाशपासून थोडं अंतर ठेवलं. अभिषेकला कुटुंब महत्वाचं होतं. आईची काळजी घेणे, वडिलांच्या निधनानंतर घराचा आधार बनणे ही त्याची जबाबदारी होती. पण प्रकाशला वाटतं की तो मला आता कमी लेखतोय, मला सोडून पुढे गेला. हळूहळू हा गैरसमज वादात बदलला आणि वाद वैरात.
रविवारचा दिवस अभिषेकच्या घरात वडिलांचं श्राद्ध होतं. आई मीना पिंपळेकर यांनी हळहळीत घरात विधी पूर्ण केला. अभिषेकने सगळं व्यवस्थित पार पाडलं. कुटुंब, नातेवाईक आले होते. संध्याकाळी विधी आटपल्यानंतर अभिषेक थोडा वेळ बाहेर गेला आणि त्याच वेळी त्याची गाठ पडली प्रकाश गायकवाडशी. गेल्या काही महिन्यापासून त्यांच्यातील तणाव वाढलेला होता. रस्त्यावर त्यांच्यात वाद झाला. प्रकाशने रागाच्या भरात खिशातून चाकू काढला आणि अभिषेकवर सपासप वार केला. अभिषेक रस रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर कोसळला. रात्री साडेनऊच्या सुमारास तो गंभीर जखमी अवस्थेत मित्रांना, शेजाऱ्यांना दिसला. त्यांनी धावपळ करून त्याला रुग्णालयात दाखल केलं, पण तोपर्यंत उशीर झाला होता. चाकूने वार आणि प्रचंड रक्तस्राव झाल्यामुळे अभिषेकचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वाठोडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आई मीना पिंपळेकर यांनी तक्रार दाखल केली आणि आरोपी प्रकाश गायकवाड खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. काही तासाच्या शोध मोहिमेनंतर प्रकाशला अटक करण्यात आली. पोलीस चौकशीत प्रकाशने जे सांगितलं ते अधिकच धक्कादायक होतं. तो म्हणतो, मला भीती होती की अभिषेक मला मारून टाकेल, म्हणूनच मी त्याचा जीव आधी घ्या घेतला. याचा अर्थ स्पष्ट होता, भीती, राग या सगळ्या गोष्टी, संशयाच्या या मिश्रणातून ही हत्या झाली. एकीकडे पतीच्या निधनाचं ओझं, दुसरीकडे मुलाचं मृत्यू. मीना पिंपळेकर या आईवर दुहेरी आघात झाला होता. त्याचबरोबर मित्र असावा, पण मित्राला पुढं घेऊन जाणारा असावा. तर या संपूर्ण घटना ऐकल्यानंतर तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब नक्की करून जा.